ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
आधारिका फाउंडेशन मुंबई यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं आधारिका फाउंडेशन मुंबई यांच्या वतीनं जिल्हा परिषद केंद्र शाळा शेरे या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं आणि भविष्यात सुद्धा सदर उपक्रमाकरिता शाळा दत्तक घेणार असल्याचं आश्वासन आधारिका फाउंडेशन यांच्या वतीनं देण्यात आलं. आधारिका फाउंडेशन मुंबईमध्ये अंध मुलांकरता काम करते. दरवर्षी विविध ग्रामीण भागात गरजू विद्यार्थी वर्गाला मदत करणं, इतर सामाजिक कर्तव्य आधारिका फाउंडेशनच्या वतीने पार पाडली जातात. आज शेरे या गावातील केंद्र शाळेतील अनेक विद्यार्थी वर्गाला शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. तसेच या शाळेत काम करणाऱ्या गुरुजन वर्गाला सुद्धा भेटवस्तू देण्यात आलं. यावेळी पालक आणि गुरुजन वर्गाने इथं शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती लागू करण्यासाठी प्रयत्न व्हावेत असं मत व्यक्त केलं. शालेय साहित्य वाटप मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक अनोखा आनंद दिसून येत होता. सदर कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष सौ रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनानुसार आणि राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे ग्रामीण महिला अध्यक्षा सौ कल्पनाताई तारमळे यांच्या नेतृत्व अन्वये पार पडला. यावेळी आधारिका फाउंडेशन मुंबईचे विनायक मोरे, संतोष मयेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर वैद्यकीय विभागाचे केतन वेखंडे आणि शालेय विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
आज आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब हे आमच्या मार्गदर्शक आणि आमचे आदर्श असलेले सुनीलजी तटकरे साहेबांचा वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही इथे जिल्हा परिषद शाळा शेरे या गावामध्ये मुलांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. यासाठी आम्हाला आधारिका फाउंडेशनची मदत झालेली आहे. त्याचबरोबर जिल्हा अध्यक्ष म्हणून मी माझ्या शाळेत, माझ्या गावच्या शाळेतील या शेरे गावातील केंद्र शाळेच्या वह्या पुस्तकं वाटप करण्याचं आज आम्ही इथे काम केलेलं आहे.